WARDHA जिल्ह्यातील कानगाव ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या विशेष ग्रामपंचायत सभेत तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदी समीर शेख यांची निवड झाली आहे. ही निवड गुप्त मतदान प्रक्रियेद्वारा पार पडली असून कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगणघाटचे अध्यक्ष सुधीर कोठारी यांच्या गटाला यामध्ये विजय मिळालेला आहे. WARDHA जिल्ह्यातील कानगाव ग्रामपंचायतीच्या वतीने विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले. या ग्रामसभेमध्ये अध्यक्षस्थानी प्रशासक एस चांबारे होते, तर मंचावर ग्रामविकास अधिकारी नरेश भगत प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. गुप्त मतदान पद्धतीने पार पडलेल्या निवडणुकीत सर्वाधिक मते कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगणघाट अध्यक्ष सुधीर कोठारी यांच्या गटाचे उमेदवार समीर शेख यांना मिळाले. त्यामुळे समीर शेख यांची तंटामुक्त अध्यक्षपदी अधिकृत निवड झाली. नवनिर्वाचित तंटामुक्त अध्यक्ष समीर शेख यांनी गावातील सर्व नागरिकांचे आभार मानले आणि गावात समाधान व सौहार्दाचे वातावरण ठेवण्यासाठी कार्यरत राहण्याचा संकल्प व्यक्त केला. News Xpress साठी वर्धावरून सतीश काळे यांची बातमी.